अभिनंदन.
संयोजन समितीला या ठिकाणी विनंती, आपण सन्माननीय अशोकजी बेलसरे सरांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. बेलसरे सर, संयोजन समितीला या ठिकाणी आजच्या या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्तानं आपला आवर्जून सन्मान करायचा आहे. संयोजन समितीचे सर्व सदस्य सन्माननीय देवदत्त मेटकरी sir, Nitin Rupnar sir, Sharad Pawar sir, Abhinandan Upadhye sir, Sharif Chikali sir, संपूर्ण शिक्षक भारती संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि संयोजन समिती या ठिकाणी बेलसरे सरांचा यथोचित अशा प्रकारचा सन्मान या ठिकाणी करत आहे. आदरणीय अशोकरावजी बेलसरे सर, अशी थोडीच माणसं असतात जी ध्येयासाठी वेडी बनतात, आपल्या कार्यकर्तृत्वानं सर्व काही मिळवून घेतात आणि सामाजिक बांधिलकीतून समाजाचं ऋण फेडतात. समाजासाठी आणि संघटनेसाठी झटणारे राज्याध्यक्ष आदरणीय गुरुवर्य बेलसरे सर. यानंतर आजच्या समारंभाला आवर्जून उपस्थित असणारे माताचरण मिश्रा, शिक्षक भारती संघटना महाराष्ट्र राज्य, समाजासाठी काम करत असताना आव्हानं घेऊन या ठिकाणी शिक्षक भारती संघटनेला आपले योगदान देणारे माताचरण मिश्रा यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. कर्तव्यनिष्ठा, मेहनत, चिकाटी आणि समाजासाठी जीवन वाहणारे माताचरण मिश्रा यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. निश्चितच संघटनेला या ठिकाणी आपला सन्मान करत असताना हा आनंद द्विगुणित होताना दिसतोय. यानंतर SP Singh, राज्य पदाधिकारी, हिंदी विभाग, हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. सन्मान्य श्री संजयजी शिंदे सर, कार्यकारिणी समिती हिंदी विभाग, या शिक्षक भारती संघटनेच्या मध्ये काम करत असताना हिंदी भाषा आणि या हिंदी वाणीचा, देवनागरी लिपीचा विकास सबंध महाराष्ट्राच्या करत असताना या बृहन्मठ होटगी शिक्षण संस्थेचं कार्य या सोलापूर शहरामध्ये पुढे नेण्याचं काम या संस्थेचे सचिव SG स्वामी सर आजच्या सावित्री फातिमा गुणगौरव सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान या ठिकाणी संघटनेच्या वतीनं संपन्न होतोय. आदरणीय कपिल पाटील सर, सबंध महाराष्ट्रामध्ये आणि सबंध भारतामध्ये या शिक्षक भारती संघटनेचा विचार आपल्या हा समाजवादी विचाराचे साथी म्हणून ते सबंध भारतामध्ये ओळखले जातात. एक शिक्षकांच्यासाठी भांडणारा नेता अशी ओळख आदरणीय कपिलजी पाटील सर यांनी सबंध महाराष्ट्रामध्ये आणि सबंध देशामध्ये निर्माण केले आणि अशा कपिल पाटील सरांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करणारे आदरणीय काबदुरे सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
सन 2025ची शिक्षक भारती संघटनेची दिनदर्शिका, या दिनदर्शिकेचं प्रकाशन व्यासपीठावरती उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतं. सन्माननीय गुरुवर्य अशोकरावजी बेलसरे सर, सातलिंगजी शेडगार सर, याचबरोबर सुजितजी काटमोरे सर आणि उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते शिक्षक भारती संघटनेची दिनदर्शिका या ठिकाणी प्रकाशित होते.
शिक्षक भारती, शिक्षक भारती, शिक्षक भारती, शिक्षक भारती, शिक्षक भारती, शिक्षक भारती.
सर्वांना विनंती, आपण कृपया टाळ्यांच्या गजरामध्ये या दिनदर्शिकेचं स्वागत करायचं आहे.
मानवतेने देश घडवतो.
शिक्षक भारती संघटना सोलापूर जिल्हा प्रकाशित शिक्षक भारती संघटना दिनदर्शिका. नव्या युगाची पहाट झाली, शिक्षणाची कास धरू, परस्परातील सहकार्याचा मार्ग आता रुंद करू.